नमस्कार शेतकरी मित्रांनो, BHARAT FARMSमध्ये स्वागत आहे. तर आपण महाराष्ट्राचे आणि भारताचे लोक म्हणतो की इस्रायलची शेती एक नंबरची आहे, पण इथं बघायला गेलो तर आपल्याच महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील एका शेतकऱ्यांनी इस्रायलपेक्षाही चांगल्या पद्धतीने माल पिकवलेला आहे आणि त्या मालाची साईज आणि लस्टर ही क्वालिटी तशीच आहे. तर ते मी प्रथम त्या शेतकऱ्यांचं इंट्रोडक्शन घेतो आणि त्यांनी हा माल कसा पिकवला याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडं माहिती चॅनलमध्ये. प्रथमतः मी आपल्या प्रेक्षकांना तुमचं परिचय देऊ इच्छितो.
नमस्कार, मी संतोष सुधाकर पन्हाळे, गाव सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हे बाग लागण कधीचे आहे सर?
याला 10 वर्ष झाले सर.
10 वर्षामध्ये आतापर्यंत किती बहार घेतलेले आहेत या बागेवरती?
आठवं पीक आहे आता, हे आठवं हार्वेस्टिंग आहे.
दरवर्षी एवढीच साईज होते का यावर्षी?
हो हो, नाही, दरवर्षी हीच क्वालिटी आणि हीच संख्या आणि ही पण ग्लेज वगैरे हीच सब.
साधारणतः नियोजन कधीच असतं, एप्रिल कधीच असतं?
साधारण नोव्हेंबर एंडिंगचं असं असतं.
एप्रिल.
हो.
आणि त्याच वेळेस पाणी असतं का त्याच्या, म्हणजे किती दिवस अगोदर मागं पुढे पाणी देता?
नाही नाही, तेच नियोजन असतं नोव्हेंबरचं, कारण हा प्लॉट 200% तेल आहे या प्लॉटवर.
अच्छा.
त्याच्यामुळं आम्ही अर्ली आंबेबार हा सीझन निवडला आहे त्यासाठी.
बाग धरताना अगोदर हार्वेस्टिंग झाल्यानंतर काय काय कामं करतात बागेमध्ये?
हार्वेस्टिंग झाल्यावर मग एक म्हणजे वर्षातून एकदा आम्ही तणनाशक मारतो, बाकी वर्षभर नाही मारत. मग हार्वेस्टिंग झाल्यानंतर एकदा तणनाशक मारून क्लीन करून घेतो बाग वगैरे.
छाटणी किती दिवसांनी करता हार्वेस्टिंग झाल्यानंतर?
हार्वेस्टिंग झाल्यावर एक 4 महिने त्याला रेस्ट देतो. त्या रेस्टमध्ये कीटकनाशकचे वगैरे स्प्रे चालू असतात 15-15 दिवसाला. आणि मग जेव्हा बहार धरायचं तेव्हा पान म्हणजे तानावर आल्यावर मग छाटणी करतो आपण.
तानावर आल्यानंतर छाटणी करा.
तानावर आल्यानंतर छाटणी करतो.
आणि ज्या खराब झालेल्या काड्या आहेत किंवा वाळलेल्या काड्या आहेत त्याचं
त्या छाटणीमध्येच निघून जातात.
त्याच छाटणीमध्ये, तानावरच्या छाटणीमध्ये.
हो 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 हो.
मग इथं खताचं आणि बेसल डोसचं कसं नियोजन असतं?
तानाच्या अवस्थेत मग खाली काम चालू करायचं, खड्डे घेऊन असं वगैरे, लेबर कडूनच काम करतो आपण. शेणखत वगैरे टाकतो, एकरी 4 टेलर का टाकतो आपण समजा.
आणि बेसल डोस मध्ये
त्याच्यात बेसलमध्ये 10-26 वगैरे वापरतो. 10-26 निंबोळी पेंड वगैरे, अजून सिलिकॉन, सुपर फॉस्फेट वगैरे आणि मायक्रोटन थोडंसं.
किती ग्राम पर झाडाला येतो बेसल डोस?
या 10 वर्षाचं झाड आहे तर याला 1 किलो 10-26 वापरतो आपण सध्या, वयानुसार समजा.
1 किलो जास्त.
एकदम का असं?
हा एकदम.
आणि बाकीचे जे डोस आहेत,
निंबोळी पेंड 1 किलो, बोन मिल पण टाकतो आपण 1 किलोच्या हिशोबाने. हाडाचा चुरा.
स्लरीचं काय नियोजन असतं का झाडांना?
स्लरीचं नियोजन नाही करत आपण, कारण आम्हाला वेळ नाही पुरत त्या स्लरीसाठी. खूप क्षेत्र मोठं आहे माझं, 22 एकर आहे आणि करणारा मी एकटाच आहे.
अच्छा.
असं आहे, म्हणजे हाताखाली माझ्या कोणी नाही.
हां.
छाटणी वगैरे लेबर लावून करून घ्यायचं, लेडीज कोण, बाकीची इतर कामं करून घ्यायची समजा, फुटी वगैरे काढणे, खुरपणी, तण नियंत्रण वगैरे असं.
वॉटर सोल्युबल किती जातात साधारणतः पूर्ण एप्रिल
वॉटर सोल्युबल साधारण 1261ची एकरी एक बॅग, 052ची एकरी एक बॅग आणि 0050ची एकरी एक बॅग असं या हिशोबाने जातं. वन टाइम नाही जात, पण एक एकरी 5-5 किलो देतो आपण असं विभागातून 8-8 दिवसांनी असं.
साईज आणि लस्टर एवढी चांगली क्वालिटीचं आहे, यासाठी काय काय केलं होतं?
पहिल्यापासून थ्रिप्सची काळजी घ्यायची, त्याच्यामुळे एवढी शायनिंग आहे, लस्टर आहे. थ्रिप्ससाठी आपण बेने वगैरे ॲप्लिकेशन करतो.
थ्रिप्ससाठी किती म्हणजे किती दिवस तुम्ही ऍप्लिकेशन करत राहता?
8-10-10 दिवसांनी मारतो. हो हो.
किती स्प्रे होतात थ्रिप्ससाठी साधारणतः?
साधारण एक 5 एक स्प्रे होतात. 3 महिने लागतात मला सेटिंगला, थंडी बाहेर आहे त्याच्यामुळं.
हम्म, हम्म. आणि कळी निघते त्यावेळेस आता काय होतं की थंडीमध्ये कळीचा थोडा प्रॉब्लेम होतो कळी निघायला, मग त्यावेळेस वगैरे काय करता की तुमची आता एवढी कळी निघाली आणि त्याचप्रमाणे सेटिंग पण झालेली आहे?
हां हां. अच्छा, नाही असं काही विशेष काय टॉनिक वगैरे नाही घेत आपण.
हम्म,
खालून झाडाला ताकद असते त्याच्यामुळं कळी देतच, म्हणजे असं आहे.
हम्म.
काय असं विशेष काय त्याला नाही आहे बुवा कळी निघण्यासाठी औषध.
कळी निघाल्यानंतर काय काय टॉनिक घेता?
टॉनिक बऱ्यापैकी नाही घेत आपण, कारण तेलकटचा प्लॉट आहे. बस असं खालूनच ॲप्लिकेशन असतं बऱ्यापैकी.
अच्छा.
हां
ज्यावेळेस फळं हिरव्यामधून आपल्या लाल कलरमध्ये यायला सुरू होतात त्यावेळेस काय काय ऍप्लिकेशन राहतात स्प्रे मधून आणि जमिनीतून?
हां. त्यावेळेस उन्हाळा असतो, ते शक्यतो म्हणजे स्प्रे वरून ॲप्लिकेशन खूप कमी असतात. कॅल्शियम वगैरे देतो वरच्या बाजू वरून समजा.
किती दिवसात मग?
महिन्यातून 1.5 महिन्यातून एखाद्या वेळेस द्यायचं असं.
फक्त प्लेन कॅल्शियम की दुसरं काय?
नाही, ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम असं.
आणि बोरॉनचा?
बोरॉन 1 ग्रॅम नाही, 1 ग्रॅम. बाकी कीटकनाशक वगैरे घ्यायचं 15 एक दिवसांनी, कसं आळीचं वगैरे भीती असती, बुरशीनाशक आपले चालून द्यायचे 5 एक दिवसांनी समजा असं.
हम्म, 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 हम्म. जर आता मागचा मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाल्यासारखा, तर त्यामध्ये कसं नियोजन केलेलं?
येस येस हां हो. त्यामध्ये मी प्रिव्हेंटिव्ह काम केलं होतं.
हा.
मी माझं काम म्हणजे 12 महिने चालू असतं, त्याच्यामुळे मला ते पावसाचा काही इफेक्ट नाही.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही बघू शकता फळावर कुठेही कुठल्याही प्रकारची बुरशी वगैरे नाही दिसत.
बरोबर. हम्म.
तेलकटचं बी खूप कंट्रोलमध्ये आहे, म्हणजे सुटसुटीतपणा आहे आपल्या बागेला, त्याच्यामुळं स्प्रेचं वगैरे कव्हरेज खूप छान भेटतं आणि बिगर डागी फळं आहे सर्व, आणि त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित आहे अगदी.
आता ॲव्हरेज फळं आम्ही बघितलीत की सगळे 250च्या वरून आहेत, 500 पर्यंत, 700-800 ग्रामला पण काही फळे गेलेले आहेत.
बरोबर.
एका प्रति झाडाला आता ॲव्हरेज किती पडेल, काय तुमचा अंदाज आहे?
माझ्या हिशोबाने 30 किलो पडायला पाहिजे. हां हो, प्रति झाड असं माझं गणित आहे.
प्रति झाड?
बघू आता पुढं काय होईल ते समजा.
अजून या डाळिंब शेतीमध्ये अजून नवीन शेतकरी येतील किंवा आमच्यासारखे युवा शेतकरी येतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हां हां. डाळिंब शेतीमध्ये सातत्य काम केलं पाहिजे, म्हणजे जेव्हा फळं लाल व्हायला लागतात तेव्हा लोक शेतकरी कामाला सुरुवात जातात.
हम्म, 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 हम्म,
असं काही नाही आहे, पहिल्या दिवसापासून काम केलं पाहिजे याला, म्हणजे डाळिंब शेतीला याला हलक्यात घ्यायचं नाही आहे बुवा थोडक्यात, आलं लक्षात.
हम्म, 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 हम्म.
हां.
चालेल, आपण दिलेल्या माहितीबद्दल मी आभार आहे. Thank you.